प्रकाशदानाचं कार्य करणारी सूर्यदेवता, तिच्या मनामध्ये पहिल्यांदा प्रश्न निर्माण झालेला आहे की माझ्यानंतर या पृथ्वीला प्रकाशमय कोण करेल? आवाज चांगला व्यवस्थित येतो, खराब येतो? आ? आणि या ठिकाणी तिच्या मनामध्ये पहिल्यांदा प्रश्न निर्माण झालेला आहे की माझ्यानंतर या पृथ्वीला प्रकाशमय कोण करेल? तिनं पहिल्यांदा आक्रोश केला, उत्तर मिळालं नाही मित्र हो. तिनं दुसऱ्यांदा आक्रोश केला की माझ्यानंतर या पृथ्वीला प्रकाशमय कोण करेल? प्रकाशदानाचा अखंड कार्य करूनही शून्य स्तब्धता निर्माण झालेली आहे. त्या प्रकाशदानाचं कार्य करणाऱ्या सूर्यदेवतेनं प्रचंड ताकदीनं, आवेशानं या ठिकाणी तिसऱ्यांदा आक्रोश केलेला आहे की माझ्यानंतर या पृथ्वीला प्रकाशमय कोण करेल? प्रकाशदानाचा अखंड कार्य करूनही शून्य स्तब्धता निर्माण झालेली आहे. कुणी या ठिकाणी प्रकाशदानाच्या कार्याला ओ द्यायला तयार नाही. परंतु या ठिकाणी पृथ्वीवरती एक छोटीशी झोपडी होती आणि त्या झोपडीमध्ये एक पंती या ठिकाणी टिमटिमत होती. त्या पंतीला थोडीशी लाज वाटलेली आहे आणि ती पंती त्या सूर्यदेवतेला म्हणत आहे, हे सूर्यदेवता, तुझ्या प्रकाशदानाचं कार्य महान आहे, त्याच्या पुढे माझं कार्य अतिसीमित आहे, परंतु यथाशक्तीनं जितकं होईल तितकं तुझ्या आगमनापर्यंत तुझ्या प्रेरणेनं या झोपडीला मी अंधारमुक्त ठेवण्याचा प्रयत्न करेल. या दरम्यान हवेचे कितीही झोत जरी निर्माण झाले तरी त्यांच्याशी सतत संघर्ष करण्याची माझी तयारी असेल. त्या झोपडीतील पंतीप्रमाणे ज्ञानदानाचं कार्य करण्याचं कार्य, प्रकाशदानाचं कार्य करण्याचं कार्य, तुम्हाला उभं करण्याचं, घडवण्याचं कार्य जर कोणाच्या माध्यमातून होत असेल मित्र हो, तर या ठिकाणी तुमची सर्व शिक्षक मंडळी आहेत, त्या सर्वांसाठी आपण प्रचंड टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या चांगल्या जोरात वाजवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? 2000 साल होतं. किती साल होतं? जरा मोठ्याने बोला, किती साल होतं? आणि या 2000 सालाचा ब्रँड अँबॅसेडर होता सचिन तेंडुलकर. घराघरामध्ये सांगितलं जायचं, दारादारामध्ये सांगितलं जायचं, हात कसे धुवा म्हणून, स्वच्छता मोहीम राबवा, आंघोळ करत जात जा, स्वच्छतेच्या सवयी या ठिकाणी सांगितल्या जायच्या. नीट लक्ष देऊन ऐका, स्वच्छतेच्या सवयी या ठिकाणी सांगितल्या जायच्या आणि प्रत्येकाला सांगितलं गेलं या ठिकाणी हात कसे कसे धुवायचे म्हणून. तुमच्या विद्यालयामध्ये देखील या ठिकाणी मोहीम आली, स्वच्छता मोहीम, हात कसे धुवायचे म्हणून. परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांसारखा तुमच्या मॅडमच्या मनामध्ये अट्टहास होता, भालेकर मॅडमच्या मनामध्ये अट्टहास होता. तुमच्या या ठिकाणी बाकीच्या काय मॅडमचं नाव आहे? मुलानी मॅडम, अजून शेलार मॅडम. आणि या ठिकाणी शेलार मॅडमच्या मनामध्ये अट्टहास होता. या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटलांसारखा गोरगरिबाची मुलं या ठिकाणी शिकतायत, गोरगरिबासारखी मुलं तयार या ठिकाणी.
होत आहेत. म्हणून मॅडमनं काय केलं? मॅडमनं काय केलं? प्रत्येक वर्गाच्या बाहेर या ठिकाणी एक बाटली मांडली, एक साबण मांडला आणि एक पाण्याचं मग्ग मांडलं. नीट लक्ष देऊन ऐका, मग कळतं. प्रत्येक वर्गाच्या बाहेर. आणि मॅडम या ठिकाणी प्रॅक्टिकली हात धुवायचं शिकवत मुलांना पहा. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला हात धुवायचं शिकवलं गेलं. हे गंगावले पैलवान, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. प्रत्येक विद्यार्थ्याला हात धुवायचं शिकवलं गेलं. परंतु या ठिकाणी तुमचं नाव काय म्हणले? शिवराज दादा थोडेसे डांबरट होते पहा. खोडकर. सगळी पोरं हात धुवायची शिकवली आणि या ठिकाणी शिवराज दादा काय करायचे? हात धुवायचे आणि येऊन तुमच्या मॅडमच्या पदराला पुसायचे पहा. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, मॅडम आले तुमच्या पवार सरांकडे आणि माळी सरांकडे आणि सरांना सांगतायत, काय पश्चाताप झाला म्हणे बाई. हा? शिवराज दादा मात्र इतका डांबरट आहे म्हणे, येतो आणि माझ्या पदराला हात पुसतो म्हणे. या ठिकाणी माळी सर म्हटले आणि पवार सर म्हटले, तुम्हाला कोणी हा उद्योग करायला सांगितला होता? आता या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवलं आहे, सांगितलं आहे, धन्यवाद. मग आपण काय करू? या ठिकाणी माळी सर म्हटले आणि पवार सर म्हटले, आपण नाव काय तुमचं म्हणले? शिवराज दादाच्या आईला शाळेमध्ये बोलवू म्हणले. शिवराज दादाच्या आईला शाळेमध्ये बोलवलं गेलं आणि शिवराज दादाच्या आईला विचारलं गेलं, का हो, याच्या अगोदर शिवराज दादा हात धुत होता का म्हणे? याच्या अगोदर आंघोळ करीत होता का? त्याची आई म्हटली, याच्या अगोदर 8-8 दिवस, 9-9, 10-10 दिवस आंघोळ नव्हता करीत म्हणे. हात धुत होता का? हात बीत नव्हता धुत म्हणे. परंतु या ठिकाणी तुमच्या विद्यालयामध्ये जी काही मोहीम आलेली आहे तेव्हापासून हात धुतो, आंघोळ ही वेळेची वेळेवर करायला लागला आणि या ठिकाणी सगळ्या सवयी त्याच्यात चांगल्या झालेल्या आहेत. पहिल्यांदा बाहेर जायचा डबडं घेऊन, आता या ठिकाणी टॉयलेट मध्ये बसतो. विचारलं गेलं त्याच्या आईला, तुमच्या मुलामध्ये काय बदल झाले? ए रवी, मी या ठिकाणी शेतामध्ये जाताना बुतुडा बांधून जायचे. एक लक्ष दे रे. एवढं मी शेतामध्ये जाताना बुतुडा बांधून जायचे. ए रवी, मी शेतामध्ये जाताना पदर खोचून जायचे. आणि या ठिकाणी हात धुतल्यानंतर माळी सर विचारत होते, पवार सर विचारत होते, त्या ठिकाणी टावेल ठेवलेलं असतं का, नेपकिन ठेवलेलं असतं का, घरी हात धुतो आणि कुठं पुसतो? आई म्हणते आहे शिवराजची, या ठिकाणी कसलं टावेल, कसलं नॅपकिन, हात धुतो आणि येऊन माझ्या पदराला पुसतो म्हणे. लक्ष दे त्या इकडं.
अजून काय बदल झाले? आई सांगायची, ए रवी मी शेतामध्ये जाताना गुतुरा बांधून जायचे, ए रवी मी शेतांना पदर खोचून जायचे. आणि या ठिकाणी आता आमचा शिवराज मला म्हणायला लागला, आई शेतामध्ये जाताना असं नाही जायचं, मग कसं जायचं आई विचारत होती. त्यावेळेस शिवराज सांगत होता, आमच्या मॅडम कशा शाळेमध्ये येताना विणी वगैरे करून येतात, पिन वगैरे करून येतात, तसं तू या ठिकाणी शेतामध्ये जायचंच. त्यावेळेस माळी सर आणि पवार सर सांगत होते, अहो मॅडम तुम्ही किती भाग्यवान आहात, हा मुलगा शाळेमध्ये आल्यानंतर त्याच्या शिक्षिकेमध्ये त्याच्या आईला आणि घरी गेल्यानंतर त्याच्या आईमध्ये त्याच्या शिक्षिकेला पाहतो. इतकं शिक्षकाचं स्थान महत्वाचं आहे, ते कधीही कमी होणार नाही. म्हणून शिवराज दादासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा पा. आता इथून पुढे तो अशी खोड करणार नाही. धन्यवाद. म्हणून शिक्षणाला एक लक्ष द्या. म्हणून शिक्षणाला आणि शिक्षकेला जीवनामध्ये अतिशय महत्वाचं स्वरूप आहे. सगळं राजाला 60,000 मुलं झाली. किती हजार मुलं झाली? आणि ती 60ची 60,000 मुलं मेली. त्यांना जिवंत करण्यासाठी गंगा आणावी लागली. गंगा आणता आली नाही. पहिल्यांदा अंशुमन गेला, परत आला नाही. दिलीप गेला, परत आला नाही. भागीरथी गेला. भागीरथांना मात्र प्रचंड तप केलं, पूजा केली, अर्चा केली आणि या ठिकाणी गंगा आणली. तीच ज्ञानाची गंगा ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकाराम महाराजांनी या ठिकाणी पुढे चालू ठेवण्याचं कार्य केलं. आणि तीच ज्ञानाची गंगा या रे या लहान थोर या सर्व तुमचे पवार सर असतील, तुमच्या मॅडम असतील, या ठिकाणी आमचे गुरुवर्य माळी सर असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे चालू ठेवण्याचं खऱ्या खऱ्या अर्थानं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून कुबेर धनवान आहे बाबांनो, परंतु कुबेराच्या धनाचा नाश आहे. सूर्य तेजस्वी आहे, सूर्याला अस्त आहे. चंद्र शीतल आहे, चंद्राला डाग आहे. हनुमान बलवान आहे, गुरु अंतर्बाह्य बलवान आहे. गंगा पवित्र आहे, गुरु अंतर्बाह्य पवित्र आहे. का? Teacher is tiger, knowledge is power. शिक्षण हे वाघिणीचं दूध, जो तो कुणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कोणी सांगितलं हे शिक्षण हे वाघिणीचं दूध, जो कुणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याने उठून उभं राहायचं, उठून उभं राहायचं ज्याला येते त्याने. आताच्या UPSC मध्ये आणि MPSC मध्ये आलेला प्रश्न आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध, जो तो कुणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. चार ऑप्शन होते. ऑप्शन पहिला आहे महात्मा गांधी. लक्ष इकडे द्या रे नीट, हे व्याख्यान नुसती ऐकू नका, या ठिकाणी प्रवचन ऐकू नका, तर आम्हाला त्याच्यामधून काय घेता येईल. पहिला ऑप्शन आहे महात्मा गांधी, दुसरा ऑप्शन आहे पंडित जवाहरलाल नेहरू, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चौथा ऑप्शन आहे सुभाषचंद्र बोस.
हा, कोण म्हणतं बाबासाहेब आंबेडकर? त्यांनी उठून उभे राहा, जे म्हटले उठून उभे राहा तू. यांनी या ठिकाणी हे सांगितलेलं वाक्य आहे. आणि अजून एक प्रश्न UPSC मध्ये आणि MPSC मध्ये, इकडे लक्ष द्या. आताचा एक DYSP मुलगा झाला, काय नाव त्याचं? ऊस तोड कामगाराचा मुलगा एक DYSP झाला, काय नाव त्याचं? इकडे या पहिलवान, अहो इकडे या. आता एक मुलगा DYSP झाला ऊस तोड कामगाराचा, त्याचं नाव संतोष खाडे. बरोबर उत्तर दिलं त्यांनी. टाळ्या वाजवा या दोघांसाठी बी. ते संतोष खाडे बीडच्या एका कार्यक्रमामध्ये, नीट लक्ष इकडे द्या, बीडच्या एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी संतोष खाडे प्रमुख पाहुणे आणि त्या कार्यक्रमाचा मी या ठिकाणी असाच एका विद्यालयावरती कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाचा मी या ठिकाणी प्रमुख वक्ता होतो. म्हणून आमचा माझ्या एका पहिल्या रिंगला ते माझा फोन उचलतात पहा. संतोष खाडे DYSP असलेला माणूस पहिल्या रिंगला, इतके आमचे मैत्रत्वाचे संबंध आहेत. माझ्याकडे नंबर आहे त्यांचा, व्हॉट्सअपला देखील आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचा विषय आहे, एक ऊसतोड कामगाराचा मुलगा DYSP झाला आणि त्याला विचारलं गेलं, संतोष तुझं अँबिशन काय होतं? त्यावेळेस सांगितलं त्यानं, माझा बाप, इथंच थांबा तुम्ही, माझा बाप एका पायानं अपंग, बाप ज्यावेळेस ऊसाच्या सरीहून चालायचा त्यावेळेस बाप खाली पडलेला असायचा आणि बापाच्या बोकांडी ऊसाची मोळी असायची. मला माझ्या आई वडिलाच्या हातातील कोयता बंद करायचा होता म्हणून मी DYSP झालो. त्याला गेलं, संतोष खाडे तू या ठिकाणी DYSP का झाला? त्यावेळेस त्यानं सांगितलं, आईच्या खांद्यावरती ऊसाच्या मोळ्या वाहून वाहून पडलेले घट्टे पुस्तकाचं प्रत्येक पान वाचत असताना माझ्या डोळ्यासमोर होते. आईच्या हाताला बसणाऱ्या चटक्यांची जाण, मातीला बसणाऱ्या चटक्यांचं भान आणि समाजाच्या प्रगतीचं सातत्यानं ओठावरती गान आमच्या या ठिकाणी मळगंगा विद्यालयाच्या तरुणांच्या तोंड ओठावरती येईल का, हा सर्वात महत्वाचा विषय आहे मित्र. पूर्ण नाव सांगा. कार्तिकी जगदीश वराळ हिचं नाव आहे पहा. तुमचे क्लास टीचर कोण आहे? मुलानी मॅडम. आणि कार्तिकीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. तुमचं काय नाव आहे? साई विजय ढवळे या साहेबांचं नाव आहे. अतिशय हुशार आहे परंतु थोडासा कॉन्फिडन्स कमी आहे पहा. आणि क्लास टीचरचं काय नाव? हराळ मॅडमसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
इकडे या, या दोघांचा सत्कार करूया. त्यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. हिला हात लावा, पोराला हात लावा तुम्ही. संत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? आताच्या UPSC मध्ये, MPSC मध्ये आलेला प्रश्न आहे. सांगता कोणी? बोट वर करायचं, उठून उभं राहायचं, पेपर फोडायचा नाही. संत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? या ठिकाणी ऑप्शन 4 आहेत. लक्ष इकडे द्या रे. ऑप्शन 4 आहेत. एक आहे या ठिकाणी रामायण, दुसरा आहे ग्रामगीता, तिसरा आहे तुकाराम गाथा आणि चौथा आहे ज्ञानेश्वरी. इकडे या, उठा इकडे. तुम्ही कोण? ग्रामगीता तुम्हाला तेच सांगायचं होतं का? उठा उठा. संत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? पुन्हा उठून उभे राहा तुम्ही बी. ज्यांना ज्यांना येतं पुढे या सगळेजण. संभाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. इकडे बघा, प्रश्न छोटे छोटे असतात आणि अतिशय सोपे असतात, परंतु आपण त्याचा अभ्यास करत नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी सगळ्या समस्या निर्माण होत असतात. संत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज औरंगजेब बादशाहनं टिंब टिंब या किल्ल्यावर कैद केले होते. ज्याला येतंय त्याने उठून उभं राहायचं, उठून उभं राहायचं. नाही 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 नाही, तुम्हाला सांगतो मी. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेब बादशाहनं या ठिकाणी टिंब टिंब या किल्ल्यावर कैद केले होते. येत आहे का तुम्हाला? नाही येत. 2 मिनिटं ऐका. एक आहे, त्याला ऑप्शन आहेत, 4 आहेत. एक आहे रायगड, दुसरा आहे पुरंदर, तिसरा आहे आग्रा आणि चौथा आहे विशाळगड. योग्य उत्तर आहे या ठिकाणी आग्रा किल्ल्यावर कैद केले होते. यांच्यासाठी सर्वांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. आणि 11 ऑगस्ट 1666 छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज औरंगजेब बादशाहच्या हातावर तुरी देऊन निसटले. या हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून माझ्या राजानं काय खस्ता खाल्ल्या एवढं जरी आमच्या मुलांना कळालं तरी या निघोजच्या मातीमध्ये, या पारनेरच्या भूमीमध्ये जन्माला आलो याचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. रविवारची सुट्टी होती, वडिलांना मुलगा काम करू द्यायना, वडिलांना चिडले, वडील वैतागले. समोरच एक जगाचा नकाशा पडलेला होता.
हातामध्ये घेतला, टरा टरा फाडला, 10-12 तुकडे केले आणि मुलाच्या हातामध्ये दिले आणि सांगितलं, बाबा माझं काम पूर्ण होईपर्यंत हा जगाचा नकाशा जोडून पूर्ण कर. वडील कामापर्यंत पोहोचतात तर न पोहोचतात, तोच मुलानं जगाचा नकाशा जोडून पूर्ण केला. वडील म्हणाले, तुला इतक्या लवकर कसं जमलं? त्यावेळेस तो म्हणाला, बाबा मी जगाचा नकाशा नाही जोडला, तर जगाच्या पाठीमागे, जगाच्या नकाशाच्या पाठीमागे एका राजाचं चित्र होतं, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. चित्र जोडता जोडता जग कसं जोडलं गेलं हे मला कळालंच नाही. एक एक माणूस उभा करता करता अवघं जग ज्या माणसानं उभं केलं ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाची गर्जना करताना या ठिकाणी आजही आपलं हृदय दाटून येतं. याचं एकच कारण आहे, शिवाजी हे नाव जर कधी उलट वाचलं मित्र हो तर त्याचं होतं जीवाशी. जो राजा आयुष्यभर जीवाशी खेळ करत राहिला त्याचं नाव शिवाजी. हा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफानं, घोड्यांच्या टापानं, तलवारीच्या खणखणाटानं, ढगांच्या गडगडाटानं, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. राजे सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजी प्रभू असेल, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारा तानाजी मालुसरे असेल, किंवा तलवारीचं तीक्ष्ण टोक मानेवर असताना बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा संत दत्ताजी शिंदे काय, किंवा मोगलांच्या कडेकोट बंदोबस्तामधून मोगलांच्या मंदिराचा सोन्याचा कळस कापून नेणारा आणि मोगलांच्या घोड्यांना पाणी पितानाही पाण्यात दिसणारा संताजी धनाजी, हा या मातीचा इतिहास आहे. हा इतिहास आमच्या लेकरांना सांगा, आमच्या लेकरांना हे लढणं सांगा. त्यावेळेस उद्याचं रडणं निश्चित स्वरूपानं कमी होईल. हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आमच्या राजानं काय खस्ता खाल्ल्या एवढं जरी आमच्या लेकरांना कळालं तरी या ठिकाणं घरच्यांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून, घरच्यांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून, व्हॅलेंटाईनला कुणीतरी नाही म्हटलं म्हणून, पांचट आणि पाचगळ कामासाठी दहावीच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी थोडेसे मार्क कमी पडले म्हणून, या ठिकाणी प्रत्येक बसलेली मंडळी आहे पा, पवार सर आहेत, तुमचे माळी सर आहेत, तुमच्या मॅडम बसलेल्या आहेत. दहावीच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी एका मुलाची कॉफी पकडली. आत्ताच्या या ठिकाणी 2024च्या परीक्षेमध्ये झालेला हा विषय. कॉफी पकडली म्हणून चौथ्या माळ्यावर मुलगा गेला आणि मुलानं या ठिकाणी तिथून उडी मारून आत्महत्या केली.
आणि या ठिकाणी दहावीच्या परीक्षेमध्ये, दहावीला एक मुलगी होती, मागल्या वर्षीची घटना आहे, पेपरला तुम्ही बातमी वाचली असेल. दहावीची मुलगी, दहावीच्या मुलीच्या हातामधून या ठिकाणी वडिलांनी रात्री 10:30 वाजता मोबाईल हिसकावून घेतला आणि सांगितलं, बाई जा या ठिकाणी पुस्तकातून अभ्यास कर, कविता पाठ कर, पाठांतर कर. मुलीच्या हातातून मोबाईल घेतला म्हणून या ठिकाणी रात्री 10:30 वाजता मुलीनं गळफास लावून आत्महत्या केली. हिंगणगाव मधली घटना आहे. पहा काय, फक्त या ठिकाणी हातामधून मोबाईल घेतला म्हणून आत्महत्या. तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपले आई वडील आपल्याला जपत असतात. एक लक्ष द्या रे, आई वडील भगवंतानंतर जर कुणाला घाबरत असतील बाबांनो, तर ते तुम्हाला घाबरत असतात, लक्षात असू द्या. म्हणून आपल्या आई वडिलांच्या स्वप्नासाठी जगा. प्रसिद्ध चित्रकार रस्त्यानं चाललेले होते आणि ज्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षाही भयानक परिस्थिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात की तुमच्याजवळ जर 2 रुपये असतील, 1 रुपया भाकरीसाठी खर्च करा आणि 1 रुपया पुस्तकासाठी खर्च करा, कारण भाकरी तुम्हाला जीवन जगवायचं शिकवेल आणि पुस्तकं तुम्हाला जीवन कसं जगायचं ते शिकवतील. म्हणून पुस्तकं आयुष्यामध्ये वाचा, चांगली चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या चांगल्या पुस्तकांचा अध्ययन करा. हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. एक प्रसिद्ध चित्रकार रस्त्यानं चालले होते, एक बाई त्यांना ओळखते आहे आणि हा प्रसिद्ध चित्रकार रस्त्यानं रविवर्मा चाललेला आहे म्हणून ती बाई त्यांना ओळखते आणि म्हणते, मला एक चित्र काढून द्या. रविवर्मांना ते काय योग्य वाटेना, ज्याची खायची पंचायत होती, इतका महान चित्रकार झाला, 2 मिनिटांमध्ये ज्यानं 2 कोटी रुपये कमवले. पहा, त्याचं चित्र इतकं भयानक होतं. खायची पंचायत असलेला माणूस आणि ती बाई म्हणते आहे, मला एक चित्र काढून द्या, मला एक चित्र काढून द्या. रविवर्मांना ते काय योग्य वाटेना. रविवर्मानं 1-2 मिनिटांमध्ये त्या बाईला एक चित्र काढून दिलं आणि ती बाई हा रविवर्मा खरोखर इतका मोठा आहे का हे पाहण्यासाठी एका चित्राच्या दुकानामध्ये जाते आणि ज्या ठिकाणी मोठमोठ्या पेंटिंग लावलेल्या असतात, ज्या ठिकाणी मोठमोठाले चित्र विक्रीला असतात, त्या ठिकाणी ती बाई जाते आणि त्या चित्रकारांना विचारते, हे चित्र किती रुपयाचं आहे? लक्ष द्या रे इकडे, हे चित्र किती रुपयाचं आहे? त्यावेळेस तो चित्रकार म्हणतो, तो पेंटर म्हणतो, 2 कोटी रुपयाचं. किती रुपयाचं? त्या बाईला उभ्या उभ्या चक्कर येते आणि हा रविवर्मा कोठे आहे ते पाहण्यासाठी ती जाते. त्यावेळेस रविवर्मा बाजारामध्ये भाजीपाला घेत असतात आणि रविवर्मांच्या ती पायाला हात लावते आणि म्हणते, मला ही हे कला शिकवायची आहे, मला ही 2 मिनिटांमध्ये 2 कोटी रुपये कमायचे आहेत. त्यावेळेस रविवर्मा म्हणतात, बाई ग, हे चित्र 2 मिनिटांमध्ये काढता येणं आणि ते 2 कोटी रुपयाचं असणं यासाठी मी माझ्या आयुष्याची 45 वर्षाची तपश्चर्या केलेली आहे.
ती तपश्चर्या या पुढील कालावधीमध्ये आम्हाला जमेल का आणि आम्हालाही या ठिकाणी आमचं ध्येय साध्य करता येईल का?